महाराष्ट्राची दिव्य जयंती ओवाळू तुझ्या आरती. महाराष्ट्राची दिव्य जयंती ओवाळू तुझ्या आरती. नमन माझे, नमन माझे सावित्रीबाई फुले. आज त्यांची जयंती, आज त्यांची जयंती. स्वराज्याचे हितचिंतक, स्वराज्याचे हितचिंतक, मराठी माती यान बान शान म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. दलित लोकांना न्याय मिळवून देणारे, न्याय मिळवून देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माझ्यासारख्या एका मुलाला इथे बोलण्याची जी संधी मिळाली आहे, ते संधी मिळवून देणारे व स्त्री शिक्षणासाठी शिक्षणाचे द्वारे उघडणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना माझा त्रिवार अभिनंदन, त्रिवार अभिवादन. My name is Ritesh Kundlikane. Study I am fourth standard. My school name is Shri Saraswati English School, Antral. हो, मी महात्मा ज्योतिबा फुले बोलतोय. खरंच बालमित्रांनो, महाराष्ट्र ही भूमी साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीत 11 एप्रिल 1827 रोजी, 1827 रोजी जी गोविंदराव फुले व चिमणाबाई यांच्या पोटी एका सामान्य माळी समाजात माझा जन्म झाला. माझ्या वयाच्या 9व्या वर्षी माझ्या आईचे निधन झाले. ते माझे प्राथमिक शिक्षण चर्च मिशन इथे झाले. ते माझे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यावर माझ्या वयाच्या 13व्या वर्षी माझा विवाह सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. मला वाचनाची फार आवड होती. ती मानवी हक्कावरून थॉमस ग्रे यांची पुस्तके वाचली. या पुस्तकांचा माझ्या मनावर फार उपयोग पडला. माझ्या मनावर फार परिणाम पडला. मुलींना पण शिक्षण, मुलींना आणि स्त्रीला पण शिक्षण मिळले पाहिजे म्हणून मी माझ्या पत्नीला स्वतः शिकवले. पुण्यात भिडेवाड्यात सर्वात पहिली शाळा सुरू केली. तेव्हा काही काही समाजकारकांना आमचे हे काम आवडले नाही. त्यांनी आमच्यावरचे शेण, दगड, गोटे, चिखलफेक केली. तर मी आणि माझी पत्नी दोघंही डगमगलो नाही व आमचे जिद्दीने आमचे काम पुढे नेले व आमच्या जिद्दीने आमचे काम पुढे नेले. हो, हे खरंच आहे. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे प्रभावी शस्त्र आहे. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे प्रभावी शस्त्र आहे. शिकलेली स्त्री, महाराष्ट्राची शिकलेली स्त्री ही समाज परिवर्तनाची नांदी नाही याचा मला ठाम विश्वास आहे. सोसूनी अनंत यातना शिकलेस तू स्त्रियांना, हो, सोसूनी अनंत यातना शिकलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य आम्ही थोरवी तुझी गाथांना, धन्य धन्य आम्ही थोरवी तुझी गाथांना. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज या जगाची शिलेदार, ते सावित्री आज या जगाची शिलेदार. सरकारी मुद्द्यामध्ये भेटल्या, खुर्चीवर बसले, मात्र सावित्रीबाई फुले जर नसत्या तर मुली शिकल्या असत्या का? तर मुली शिकल्या असत्या का? Thank you. Jai Hind, Jai Bharat.